पहाटेच्या ताज्या हवेने कार्यक्रमाची सुरुवात होते, जिथे तज्ज्ञ श्वसनाचे महत्त्व सांगतात. योग्य श्वसनामुळे शरीरातील ऊर्जा वाढते आणि दिवसाची सुरुवात हलकी व आरोग्यदायी होते. श्वासांवर नियंत्रण ठेवण्याची साधी पद्धतही मन शांत ठेवते. यानंतर पोषणतज्ज्ञांचा एक खास संवाद दाखवला जातो. सकाळच्या नाश्त्यात काय असावे, प्रोटीन, फायबरचे गुणधर्म आणि पाण्याचे महत्त्व यावर ते सोप्या भाषेत मार्गदर्शन करतात. घरच्या घरी बनणारी पौष्टिक स्नॅक्सची उदाहरणेही ते देतात. तिसऱ्या भागात डॉक्टर लाईफस्टाईल डिझिजेस या विषयावर प्रकाश टाकतात. मधुमेह, बीपी, थायरॉइड यांसारख्या आजारांचे मूळ ताण, झोपेची कमतरता आणि चुकीच्या सवयींत आहे हे ते सांगतात. काही साधे उपायही ते दाखवतात. यानंतर फिटनेस ट्रेनरसह व्यायाम सत्र दाखवले जाते. घरच्या घरी पंधरा मिनिटात करता येणारे स्ट्रेचिंग, स्क्वॉट्स, सूर्यनमस्कार अशा कृती दाखवल्या जातात. व्यायामाचा छोटाही वेळ आरोग्यासाठी मोठा बदल घडवू शकतो हे स्पष्ट केले जाते. पुढील पॅराग्राफात मानसिक आरोग्यतज्ज्ञ मनाची निगा कशी राखावी यावर चर्चा करतात. ताण कमी करण्यासाठी जर्नल लिहिणे, स्वतपास, छोटे ब्रेक्स यांचे महत्त्व ते सांगतात. मन आणि शरीर दोन्ही एकमेकांना पूरक आहेत हे ते आठवण करून देतात. संध्याकाळी रोगप्रतिकार शक्ती वाढवणाऱ्या घरगुती उपायांची माहिती दिली जाते. सुंठ, हळद, मध, तुळस यांच्या काढ्यांचे फायदे सांगितले जातात. बदलत्या हवामानात आरोग्य टिकवण्यासाठी हे उपाय प्रभावी ठरतात. शेवटी दिनचर्येचा आढावा घेत निरोगी आयुष्यासाठी सातत्याचा मंत्र दिला जातो. छोटे बदलही मोठा परिणाम घडवतात हे प्रेक्षकांना पटवून दिले जाते.